Audio Jungle.
कोटी कोटी बंधू, सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. हिंदूंवरील अत्याचाराचा आणि बांगलादेश सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. चला धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी बंधू. सामील व्हा, सामील व्हा. मागील पाच सहा महिन्यापासून बांगलादेशात हिंदूंवर भयंकर अत्याचार होत आहेत. दुर्दैवाने तेथील सरकारचा जिहादी मनोवृत्तीच्या समाजकंटकांना पाठिंबा आहे. या अत्याचाराकडे जागतिक समुदायाचे लक्ष वेधण्यासाठी आणि अत्याचारी बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी आज जाळपोळ आणि स्त्रियांवरील अत्याचार हे नित्याचे प्रकार झाले आहेत. इस्कॉन संस्था आणि हिंदूंची मंदिरे जाळली जात आहेत. साधूंना अटकेत टाकण्यात येत आहे. या भयानक अत्याचाराचा भारतातील सकल हिंदू समाज जाहीर निषेध करीत आहे. त्याकरता आज हा मूकमोर्चा काढण्यात आला आहे. आपणही या मूकमोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. हिंदूंवरील अत्याचाराचा आणि बांगलादेश सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. चला धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी बंधू. चला धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी बंधू. सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. हिंदूंवरील अत्याचाराचा आणि बांगलादेश सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. चला धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा. संकटात हिंदू तर मदतीला कोटी कोटी.
आम्ही सकल हिंदू समाज भारत सरकारस आवाहन करतो की बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावे आणि अटकेत असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित मुक्तता व्हावी यासाठी बांगलादेशी सरकारला निर्देश द्यावे, अशी विनंती करण्याकरता चिपळूण शहर निवेदन देऊन आले की आपण इथे सामूहिक वंदे मातरम होईल आणि मग आपल्या मोर्चाची सांगता.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम की जय. नमः पार्वती पते.
भारत माता की जय. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
घेऊन उचित कार्य बांगलादेश सरकार जे आज हिंदूंच्या विरोधात काम करतंय, बांगलादेशातले असलेले जिहादी मुसलमानी संघटना ज्या आज बांगलादेशातल्या हिंदूंच्या विरोधात काम करतायत, हिंदूंचा अनन्वित अत्याचार करतायत, त्या अत्याचाराचा निषेध म्हणून आणि त्वरित तिथे असणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना मुक्त करण्याकरता आज या देशातला आणि या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण उर्वरित संपूर्ण हिंदू समाज या घटनेचा निषेध करून हे आवाहन करतोय की त्वरित बांगलादेशमधल्या असणाऱ्या हिंदूंवरचे, बौद्धांवरचे आणि आदिवासींवरचे असलेले अत्याचार थांबावेत आणि उचित भारत सरकारनं सुद्धा या विषयात दखल घेऊन जागतिक पातळीवरती त्वरित या सगळ्याचा निषेध करून हे अत्याचार थांबावेत, याकरता आजच्या या निषेध मोर्चाचं आम्ही आज आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
हे
मी
हे खरे, पण मानव भारत सरकारने याचा बंद का नाही केलं?
प्रमुख गोष्ट आहे ती आंतरराष्ट्रीय स्तरावरची आहे. एका देशानं दुसऱ्या देशामध्ये अंतर्गत व्यवस्थेमध्ये ढवळाढवळ करत असताना आंतरराष्ट्रीय परिसीमा काही गोष्टींच्या आहेत आणि त्या म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की भारतात ज्यावेळी एखाद्या घटनेचा उल्लेख होतो, एखाद्या जमातीवर अन्याय होतो, त्यावेळी मानवाधिकार जितक्या तत्परतेनं आंतरराष्ट्रीय स्तरावरचे दखल घेतो तितक्याच तत्परतेनं आज बांगलादेशमधल्या हिंदूंवरती होत असलेल्या अत्याचाराची मा-, मानवाधिकार आयोगानं दखल घ्यावी ही आमची भूमिका आहे.
भारत सरकारने या अगोदर सुद्धा भारत.
धन्यवाद. धन्यवाद.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.